साधारणपणे कोकणातून मे आणि जूनमध्ये फणस विकायला येतात. कोकणातले, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले फणस मागास असतात, म्हणजेच ते उशिरा तयार होतात. पण हल्ली वटपौर्णिमेच्या निमित्ताने जागोजागी कोकणातून माणसं फणस विकायला घेऊन येतात आणि त्यांच्यामुळेच आपल्याला मुंबईमध्ये घराच्या अगदी जवळच कोकणात न जाता फणसाचा स्वाद घेता येतो. असा हा फणस आपण घरी आणल्यानंतर जर तो रसाळ निघाला तर बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर आठी येते, कारण सगळ्यांनाच कापा फणस आवडतो. म्हणून रसाळ फणस जो चवीला खरंच छान असतो, गोड असतो, फक्त तो खूप नरम असतो, म्हणून असं हे सांदण बनवायला काहीच हरकत नाही. फणस फोडल्यावर तो लगेच संपवावा लागतो, परंतु सांदण हे बरेच दिवस टिकते. प्रवासासाठी सुद्धा उत्तम असून तुम्ही मजेत खाऊ शकता.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
फणसाचे सांदण खाण्यासाठी तयार आहे. आपण ते ओल्या खोबऱ्याने गार्निश केलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. तूप वितळलं आहे. आता आपण त्यामध्ये तांदळाचा रवा 2 कप घालणार आहोत. आपण तो तुपावर चांगला भाजून घेणार आहोत. तांदळाचा रवा काढणं खूप सोपं आहे. आपण त्यासाठी 2 कप तांदूळ घ्यायचे आहेत, ते धुवायचे आहेत आणि धुतल्यानंतर ते फॅनखाली थोडे सुकवायचे आहेत. आपण इथपर्यंतच ते सुकवायचे आहेत की ते आपण हात लावला तर ओलसर लागतील. त्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद चालू बंद करून साधारणतः 1 मिनिटातच हा रवा तयार होतो. जर तुम्हाला हा तांदळाचा रवा स्टोअर करायचा असेल तर मात्र तांदूळ व्यवस्थित सुकवून घ्या. आणि असा जो आपण तांदळाचा रवा काढणार आहोत तो साजूक तुपावर आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजताना आपण गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. साजूक तूप तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही अजून त्यात ते टाकलं तरी हरकत नाही. तुम्ही प्लेन तांदळाऐवजी इडलीचा रवा घेतला तरीही चालेल.
असा हा तांदळाचा रवा आपला भाजत आलेला आहे, थोडासा लालसरही झालेला आहे. आपण आता तो एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात. आता आपण गॅसवर परत पॅन ठेवलेला आहे, गॅस स्लो केलेला आहे. त्यात आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत.
गूळ आपल्याला वितळवायचा आहे. आपण त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूया.
गूळ वितळतच आलेला आहे. आपण त्यामध्ये फणसाच्या गऱ्यांची मिक्सरमध्ये फिरवून पेस्ट केलेली आहे, ती 2 कप पेस्ट आपण त्यात घालूयात. आपल्याला ती गुळामध्ये मिक्स करायची आहे. गॅस आपण स्लोच ठेवलेला आहे. आपल्याला गूळ आणि फणसाची पेस्ट एकजीव करायची आहे. फणस यासाठी कापा किंवा रसाळ कुठलाही चालेल. गूळ आणि फणसाची पेस्ट एकजीव झालेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकूयात. आपण ह्यात बेदाणेही घालायचे आहेत. बेदाणे ऑप्शनल आहेत. आता या मिश्रणात आपण जो रवा भाजून ठेवला होता तो घालायचा आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. घरभर फणसाचा अरोमा सुटलेला आहे. आपण तांदळाचा रवा घेतल्यामुळे तो शिजण्यासाठी आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे. उकळलेलं पाणी त्यामध्ये घातल्यानंतर तो चांगला शिजून येतो.
गोड पदार्थ असल्यामुळे आपण त्यामध्ये चिमटीभर मीठ टाकत आहोत. यात आपण 3 चमचे ओलं खोबरं टाकणार आहोत. आपण आता जे पाणी उकळलेलं आहे ते या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आपण 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मिश्रण परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. फणसाचे आपण गरे तर खाऊच शकतो, परंतु त्याबरोबर असं सांदणही खाऊ शकतो. फणसाचे वडे केले जातात, तसेच कच्च्या फणसाची बिर्याणी केली जाते किंवा भाजीही केली जाते, तसेच फणस पोळी केली जाते. असे फणसापासून बरेच पदार्थ बनवले जातात. त्यांच्या बियांची म्हणजे गोट्यांची भाजीही केली जाते. अशा या फणसाचे अनेक फायदे आहेत. फणस व्हिटॅमिन ए आणि सी युक्त आहे. फणस रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, तसेच यात अँटीऑक्सिडंट असतात, याच्यामुळे पचन सुधारते. आपलं मिश्रण व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. आता आपण त्यावर एक ताट घालणार आहोत आणि पॅन झाकून घेणार आहोत. पण आपण झाकण उघडून पाहूयात. एक सुंदर वाफ आलेली आहे. तत्पूर्वी आपण त्यामध्ये एक हळदीचं पान टाकणार आहोत. तुम्ही एकापेक्षा जास्त हळदीची पानं घालू शकता. हळदीच्या पानांमुळे सांदणाला एक सुंदर सुवास येतो, म्हणून आपण हळदीची पानं त्यामध्ये घालायची आहेत. सांदण खाण्यासाठी तयार आहे. आपण गॅस बंद करूयात.
आता एक ताट घ्यायचं आहे आणि त्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण सांदण काढून घेऊयात. अशा या फणसाचे अजूनही काही फायदे आहेत. हृदयाचे आरोग्य सुधारते, कोलेस्ट्रॉलची पातळी हा कमी करतो, तसेच त्वचेसाठी फायदेशीर असतो. फणस वजन कमी करण्यास मदत करतो, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतो, हाडांच्या आरोग्यास प्रोत्साहन देतो. तसेच याच्यामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारते आणि शरीराची ऊर्जा वाढते. सांदण आता पेल्याने थापून घेऊयात. त्यासाठी पेल्याला बुडाकडे आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे. सांदण थापून झालेलं आहे. आपण आता त्याला ओल्या खोबऱ्याने गार्निश करूयात. त्याच्या आता वड्या पाडूयात. तुम्ही सांदणाच्या वड्या करून खा, नाहीतर तो शिऱ्यासारखा खा. तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये तो खाऊ शकता. तर असे हे कोकणातल्या कापा किंवा रसाळ फणसापासून बनणारे सांदण. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.